नमस्कार, यम रेसिपीज बाय रोहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण खरवस बनवणार आहोत. चला तर मग खरवसची रेसिपी पाहूयात.
रेसिपी पाहायला आलाच आहात तर आपल्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा.
खरवस बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर चिकाचे दूध घेतले. आमच्या तिथे एक डेअरी आहे, तिथे कधीतरी खरवसाचा चीक मिळतो. तिथून मी अर्धा लिटर म्हशीचा चीक आणलाय. खरवस बनवण्यासाठी लागणारे चिकाचे दूध हे किंचितसे पिवळे असते. चला तर मग खरवस बनवायला सुरुवात करूया. इथे मी अर्धा लिटर फुल फॅट क्रीम म्हशीचे दूध घेतलेले आहे. आता आपण दूध आणि चिकाचे दूध एकत्र करून घेऊया. एकत्र करून झाले की आपण त्याला दोन वेळा खालीवर करून घेऊया, जेणेकरून चीक आणि दूध व्यवस्थित एकत्र होतील. डेअरीमध्ये मिळणारा चीक हा थोडासा पातळ असतो, त्यामुळे मी अर्धा लिटर चीक आणि अर्धा लिटर दूध असे प्रमाण घेतलेले आहे. आता आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. इथे मी एक कप गूळ घेतला आहे, तो घालूया. गूळ घालून आपण व्यवस्थित गुठळ्या विरघळेपर्यंत आपण गूळ मिक्स करून घेणार आहोत. गूळ घालून खरवस चवीला खूप छान लागतो. गावाला जसं पारंपरिक पद्धतीने खरवस करतात त्या पद्धतीनेच मी खरवस बनवणार आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर घातली तरी चालेल. आता आपण गूळ घालून हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून शक्य तितक्या कमीत कमी गुठळ्या यामध्ये राहतील. चीक मिक्स केलेले दूध आपण एका पातेल्यामध्ये अर्धे बाजूला काढून ठेवलेले आहे आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये आपण अर्धे दूध घेऊन त्यामध्ये गूळ मिक्स करतोय, जेणेकरून दूध बाहेर सांडणार नाही. आणि गूळ पूर्णपणे कालवून झाल्यानंतर आपण दुसऱ्या पातेल्यातले दूध या पातेल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता आपण हे दूध या पातेल्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपण चीक आणि गूळ घातलेले दूध खालीवर करून घेऊया, जेणेकरून चीक, दूध आणि गूळ हे व्यवस्थित एकजीव होतील. आता यामध्ये मी खलबत्त्यामध्ये कुटलेली वेलची पूड घालते. तुम्हाला आवडत असेल तर केसर, जायफळ किंवा सुंठपूडसुद्धा तुम्ही घालू शकता. दूध आपण दोन वेळा वर खाली करून घेणार आहोत, जेणेकरून वेलची दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. वेलचीमुळे खरवसाला टेस्ट खूप छान येते. खरवस शिजवण्यासाठी इथे मी चौकोनी आकाराचे भांडे घेतले, त्यामध्ये आपण दूध काढून घालणार आहोत, जेणेकरून जे छोटे छोटे गुळाचे खडे असेल ते बाजूला होतील आणि सॉफ्ट असा छान आपला खरवस तयार होईल. तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा खरवस शिजवू शकता. त्यासाठी तुम्हाला कुकरच्या झाकणाची शिट्टी काढून मध्यम गॅसवरती एक तास खरवस शिजवावा लागेल. आता आपण दुसऱ्या पातेल्यातले पण दूध काढून घेऊया. आता यावरती मी वेलची पूड भुरभुरून घेणार आहे, ज्यामुळे खरवसाला खूप छान टेस्ट येते.
तुम्ही वरून केसरसुद्धा घालू शकता. मस्त वेलचीपूड भुरभुरून झाल्यानंतर आपण खरवस शिजवून घेऊया. खरवस शिजवण्यासाठी इथे मी गॅसवरती एक मोठी कढई ठेवले, त्यामध्ये दोन तांबे पाणी घातले. माझ्याकडे जी खोबरं किसायची खिसणी होती ती खिसणी मी उलटी ठेवले. आता त्यावरती आपण हे भांडे ठेवूया. मध्यम गॅसवरती एक तास आपण हा खरवस शिजवून घेणार आहोत.
आता आपण यावरती झाकण ठेवूया, जेणेकरून खरवस शिजताना जी वाफ तयार होईल त्याचे पाणी आतमध्ये जाणार नाही. आता यावरती मी झाकण ठेवलंय.
एक तास झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि चेक करूया खरवस व्यवस्थित शिजला आहे की नाही. आता इथे मी झाकण काढते.
मस्त घट्ट असा आपला खरवस शिजून तयार झालेला आहे. तर यामध्ये मी चमचा घालून चेक करते. मस्त असा सॉफ्ट आपला खरवस तयार झालेला आहे. आता आपण चार तास हा खरवस फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. थंड झाल्यानंतर खरवसाच्या खूप छान वड्या पडतात आणि मस्त खरवस सेट होतो. चार तास झालेले आहेत. आता आपण खरवसाच्या वड्या करूया. खूप सॉफ्ट असा घट्टसर आपला खरवस तयार झालेला आहे. फार सुंदर खरवसला कलर आलाय. खरवस खूपच टेम्पटिंग दिसत आहे. मस्त चौकोनी वड्या आपण करणार आहोत. पहिली वडी मी तुम्हाला उचलून दाखवते, तुम्ही बघू शकता.
मस्त असा जाळीदार आपला खरवस तयार झालाय. तुम्हाला जर माझी खरवसची रेसिपी आवडली असेल तर कृपया व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर पहिल्यांदा रेसिपी बघत असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपली यूट्यूब फॅमिली खूप मोठी होईल. आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, बाजूला जी घंटी बेल आयकॉन दिसत आहे तिला नक्की प्रेस करा, जेणेकरून ज्याही मी नवीन रेसिपीज अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. आणि हो, वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.